हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गोटशिवाय आपण गळा वेगळ्या पद्धतीने कसा तयार करू शकतो, तेही एकदम सुंदर फिनिशिंगसह. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथं बघा, मी एक कटोरी ब्लाऊज शिवलेला घेतलेला आहे, तयार आहे आणि त्याचा गळा आपण तयार करायचा आहे. त्याचा गळा तुम्ही पाहू शकता, हंडी गळा मी इथं ठेवलेला आहे आणि डीप नेक आहे भरपूर. आणि या कस्टमरला गोट नको आहे, यासाठी मी वेगळीच गळापट्टी तुम्हाला इथं मी स्टिच करून दाखवणार आहे. तर बघा, इथं मी तिरक्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत आणि तुम्हाला तिरकी पट्टी कशी काढायची हे मी तुम्हाला थोडक्यात दाखवते. इथं बघा, मी थोडंसं कापड शिल्लक ठेवलेलं आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. तर हे तिरका आहे कसं ओळखायचं हे मी तुम्हाला खेचून दाखवलेलं आहे. अशा तिरक्या कापडामध्ये आपल्याला 1 ते 1.25 इंच इतकी पट्टी रुंदीची काढायची आहे. हे बघा, अशा पद्धतीनं एकाच आकाराच्या एकाच रुंदीच्या ह्या पट्ट्या आपण कट करायच्या आहेत आणि आता आपण त्या कशा जोडायच्या हे पाहूया. तर बघा, इथं मी एक पट्टी घेतलेली आहे बघा, आणि ती एकावर एक ठेवून डबल घेतलेली आहे आणि त्या पट्टीला आपण तिरका कट असा मारायचा आहे आणि तिरक्यामध्ये आपण ह्या पट्ट्या जोडायच्या आहेत. बघा, तिरक्या मध्ये पट्ट्या जोडल्यानंतर गळ्याला कुठेही जाड असा फुगीर भाग येत नाही, एकदम फिनिशिंगसह चपटी पट्टी बसते, तो भाग फुगलेला असा दिसत नाही. बघा, अशा पद्धतीनं मी जोडून घेत आहे. हे बघा, तुम्हाला मी दाखवलेलं आहे. एकावर एक अशा तिरक्या पट्ट्या ह्या ठेवायच्या आहेत उलट्या करून. आणि जर इथं आता एकाच कलरच्या पट्ट्या आहेत, म्हणजे ह्यावर प्रिंट वगैरे डिझाईन वगैरे काही नाही आहे, उलट सुलट वगैरे असं काही नाही आहे या अस्तरच्या पट्टीला. पण जेव्हा आपण साधी पट्टी मारत असतो, म्हणजे ज्यावर त्यावर डिझाईन असते किंवा आणखी काही, तर त्यावेळेस उलट सुलट सुलट पट्टी एकमेकावर ठेवून ती कट करायची आहे. बघा, अशा पद्धतीनं. आणि त्याचा जोड असा तिरका एकावर एक ठेवून जोड द्यायचा आहे. असा जोड दिल्यामुळं तुम्हाला मगाशी सांगितलं त्याप्रमाणे गळ्याला अजिबात कुठेही उंचवटा येत नाही, फुगीर भाग होत नाही. परत मशीनमध्ये आपण टीप मारताना तिथे मशीन रुतल्यासारखीही होत नाही सुई, आणि सुई मोडण्याचीही शक्यता नसते. त्यामुळे असा तिरका आपण जोड हा देऊन घ्यायचा असतो. बघा, अशा पद्धतीनं आपली गळापट्टी तयार होते.
एकदम मस्त फिनिशिंग येतं. ज्यांना गोट आवडत नाही त्यांच्यासाठी ही गळापट्टी खूपच छान उपयोगी आहे. बघा, मी खूपच लांब अशी पट्टी तयार करून घेतलेली आहे, कारण आपला जो नेक आहे तो खूपच डीप आहे. आता आपण ही गळापट्टी जोडायला सुरुवात करूया. इथं बघा, मी दुमड करून घेतलेली आहे पट्टीची आणि आपण ब्लाऊजच्या डाव्या साईडने ही पट्टी जोडत जायचं आहे. न खेचता न ताणता ही पट्टी आपल्याला जोडत जायचं आहे. बघा अशा पद्धतीनं. आणि टीप मारताना आपल्याला एकदम स्टँडर्ड अशी टीप मारायची आहे. आणि इथं मी दाखवलं त्याप्रमाणे कटोरीची शिलाई ही आतल्या बाजूला गळ्याच्या बाजूला करायची आहे. बघा, स्टँडर्ड शिलाई म्हणजे आपण जेवढं अंतर ठेवून टीप मारत निघालोय तेवढंच अंतर कायम शेवटपर्यंत हे ठेवायचं आहे. इथं बघा, शोल्डरची जी टीप आहे जॉईंटची ती मी मागच्या बाजूला, मागच्या गळ्याच्या बाजूला त्या टिपेचं तोंड केलेलं आहे. प्रत्येक वेळेस आपल्याला गळा करताना ह्या टिप्स लक्षात ठेवायच्या आहेत, त्यामुळे आपोआपच छोट्या छोट्या टिप्स लक्षात ठेवल्या की आपोआपच गळ्याचं किंवा ब्लाऊजचं फिनिशिंग हे छान येतं. बघा अशा पद्धतीनं एकदम स्टँडर्ड टिप घ्यायची आहे, जास्त आत नाही आणि जास्त बाहेरही नाही आणि प्रत्येक वेळेस समान अंतर ठेवायचं आहे. गळ्याचा जसा आकार आहे त्याचप्रमाणे आपली ही टीप आली पाहिजे. बघा, एकदम शिस्तात पहिली टीप ही एकदम शिस्तात ही घालायची आहे. पहिली टीप ही तुमची एकदम परफेक्ट आली तर गळा आपण परफेक्टच होतो. अजिबात वाकडा तिकडा किंवा एका बाजूला बाहेर एका बाजूला आत किंवा गळ्याचा आकारच बिघडतो असं अजिबात होत नाही. बघा अशा पद्धतीनं. आणि तिरक्या पट्ट्यांनी तुम्ही जर गळा तयार केला त्याचा तर आपोआपच फिनिशिंग छान येते. हे बघा अशा पद्धतीनं. आणि पट्टी आपण खेचायची नाही, एकदम व्यवस्थित शिस्तात अशी पट्टी लावायची आहे. आणि पट्टीचं जे कापड आहे ते एकदम ब्लाऊजच्या कापडाला मॅच झालं पाहिजे. तुम्ही बघताय अशा पद्धतीनं. त्यासाठीच एकाच आकाराच्या पट्ट्या आपल्याला काढायच्या आहेत, एका रुंदीच्या. बघा, मी शोल्डरची टिपी मागं सारलेली आहे आठवणीनं, बघू शकता तुम्ही. आणि इथं मी जिथे जोड दिलेले आहेत गोटपट्टीला आपल्या ह्या दुमडपट्टीला ते जोडचे एक्स्ट्रा दोरे बाहेर सोडलेले आहेत मुद्दामून, कारण आपण जोपर्यंत टीप मारून घेत नाही तोपर्यंत ती उसवण्याची शक्यता असते, यासाठी. बघा आपली टीप मारून झालेली आहे आणि शेवटी मी दुमडसाठी थोडंसं एक्स्ट्रा कापड सोडलेलं आहे. बघा अशा पद्धतीनं सगळीकडे समान अशी मी टीप मारलेली आहे, बघू शकता. आणि आता आपण एक्स्ट्रा राहिलेलं कापड आणि धागे दोरे हे कट करून घ्यायचे आहेत.
ह्या खूपच महत्त्वाच्या टिप्स आहेत बघा. एक्स्ट्राचे धागेदोरे कट करणे हेही फिनिशिंगसाठी खूपच महत्त्वाचं असतं. आता बघा, आता मी इथे तिरके कट मारून घेते. हे कट मारणं हे आवश्यक असतं, कारण आपल्या गळ्याचा आकार गोल असतो, वेगवेगळे आकार असतात गळ्याचे, सरळ टीप अशी नसते, राऊंडमध्ये आपण टीप घेतलेली असते, त्यासाठी राऊंडमध्ये कपडा जोडलेला असतो, त्यासाठी कट मारणं आवश्यक असतं. कट मारल्यामुळे कुठेही भाग फुगत नाही किंवा चून पडत नाही, यासाठी बघा शेवटपर्यंत मी जवळजवळ असे एकदम शिस्तात कट मारून घ्यायचे आहेत. कापड एक्स्ट्राचं कट वगैरे करायचं नाही, टिपेच्या अलीकडेच आपला कट आलेला पाहिजे. बघा आता मी त्यावरती दाब टीप मारून घेत आहे. एकदम व्यवस्थित कापड आपल्याला पसरून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघा अशा पद्धतीनं, आणि त्यावरती दाब टीप ही मारायची आहे. प्रत्येक टीप मारतानाही आपण परफेक्टच मारायची आहे, गडबडीत कशी ही टीप मारली असं करायचं नाही. बघू शकता तुम्ही, मी प्रत्येक वेळेस बोटाने सरळ करून घेत आहे आणि मगच टीप मारत आहे. बघू शकता अशा पद्धतीनं. इथं आता मी ब्लाऊजच्याच आकाराचा कापड घेतलेला आहे अस्तरचं, म्हणून एक एकदा कसं होतं अस्तरचं कापड पुरत नाही किंवा अस्तरचं कापड हे वेगळ्या कलरचं आपल्याला मिळालेलं असतं, कोणताही कलर मिळालेला असतो अस्तरसाठी. त्यावेळेस अशा पद्धतीनं जर गळापट्टी आपण लावली तर ती बाहेर अजिबात दिसून येत नाही. त्यासाठी परफेक्टच आपल्याला टीप मारायची आहे, परफेक्ट दुमड घालायची आहे. इथं बघा आता मी दुमड घेत आहे आणि त्यावरती एकदम सव्वा पाव इंचपेक्षाही कमी अंतरावर आपल्याला वरून टीप ही द्यायची आहे. आणि ज्यांना टीप आवडत नसेल त्यांच्यासाठी आपण एक आणखी एक मी सांगू शकते की अशी एक मोठी टीप आपण टाकून घ्यायची आहे, म्हणजे दाबचा आकार आपल्या टिपेचा आकार मोठा करायचा, म्हणजे मोठी टीप टाकायची आणि नंतर त्याला हात शिलाई करायची आणि मग ती टीप आपण काढून टाकायची. अशा पद्धतीनं हात शिलाईचाही आपण गळा करू शकतो, त्याचंही फिनिशिंग ह्याच प्रकारे खूपच छान येतं. बघा अशा पद्धतीनं मी व्यवस्थित हाताने दुमड करून टीप मारून घेत आहे. बघा खूपच सुंदर. आणि तुम्हाला याआधी मी सांगितल्याप्रमाणे की जर आपलं कॉटनचं अस्तर असेल तर ब्लाऊजला आपोआपच छान फिनिशिंग येतं आणि शिवतानाही ते आपल्याला ब्लाऊज खूपच छान वाटतं. ब्लाऊज शिवण्याचा कंटाळा येत नाही, गळा वगैरे सगळंच फिनिशिंग छान येतं त्या ब्लाऊजचं. बघा अशा पद्धतीनं आपला गळाही तयार झालेला आहे आणि मी शेवटी दुमड घालून आत कापड हे दुमडलेलं आहे आणि त्यावरती दाब मारलेला आहे. बघा डबल टिप टाकून घेऊन लॉक केलेलं आहे अशा पद्धतीनं. बघा आपला आता गळा सुंदर पद्धतीने तयार झालेला आहे. एक्स्ट्राचे धागेदोरे हे कट करून टाकायचे आहेत. बघा समोरचा गळा एकदम ॲक्युरेट किती व्यवस्थित आकारामध्ये आलेला आहे. फिनिशिंग ही तुम्ही पाहू शकता, खूपच सुंदर. बघा हा हंडी गळा मी फक्त दुमडपट्टीने तयार केलेला आहे. कोणतंही कॅनव्हास वगैरे न वापरता किती छान फिनिशिंग आलेलं आहे पहा. गळ्याला बघू शकता तुम्ही, एकसारखी टीप मारलेली तुम्हाला दिसत असेल. जास्त अंतर नाही की कुठं कमी नाही, अशा पद्धतीनं खूपच छान फिनिशिंग येतं अशा ब्लाऊजचं. बघू शकता तुम्ही, आपला हा हंडी गळा डीप नेक आहे आणि ह्या गळ्याला नॉट्स वगैरे लावायची ही गरज पडत नाही, इतकं हे फिनिशिंगसह परफेक्ट गळा बसतो. बघू शकता तुम्ही. आणि आजचा व्हिडिओ कसा तुम्हाला आवडला का, आवडला असल्यास का आवडला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही ही अशी गळापट्टी नक्की ट्राय करा. असे अनेक व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येतच जाईन नवनवीन. आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.